नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. आज स्वयंपाकाला जरा लेटच झाला. मग म्हटलं काय तर स्पेशल मेनू करायचा. मग काय केलं, गवारी दिसली फ्रीजमध्ये, भेंडी पण दिसली. सगळी गवारी आणि भेंडी छानपैकी चिरून घेतलेली आहे बारीक. आणि एका कढईमध्ये गवारी भाजायला ठेवली आणि एका कढईमध्ये कमी गॅसवर गरा भाजायला टाकलेला आहे. त्यामध्ये साधूक तूप घातलं होतं थोडंसं आणि लागलंच बघा मी डायरेक्ट पाणी ओतलेलं आहे. ही वेगळ्या पद्धतीचं मी शिरा करत आहे आज, तुम्हाला मी दाखवते. आधी पाणी घातलं, पाण्यामध्ये छान असा गरा मिक्स करून घेतल्यानंतर साखर घातली, थोडासा कलर पण टाकून घेतला, केसरी कलर होता. आणि पायनॅपल फ्लेवर जे असतं ना, त्याचं जे इसेन्स आहे तो थोडासा घातलेला आहे यामध्ये. छान असं मिक्स करून झाकून ठेवलेला आहे इकडे. आणि गवारी पण छान अशी भाजली, नंतर चटणी पण टाकली घरगुती जी असते ती नेहमीप्रमाणे. थोडंसं कूट घातलेलं आहे, छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे नमक पण टाकून घेतलेलं आहे, सोबत थोडेसे पाणी घातलेलं आहे, जेणेकरून गवारीची आमटी आधी सुकी करायची होती, परत प्लॅन चेंज झाला की म्हटलं आमटीच गवारी छान करू, भाकरीसोबत आमटी खूप छान लागते. आणि सोबत भेंडी पण घेतलेली आहे तोंडी लावण्यासाठीच. आज माझा प्रश्न सगळ्या सबस्क्रायबरना आहे की तुम्ही व्हिडिओ बघता पण कधी कमेंट करत नाही किंवा लाईक पण करत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात, काय काय सुधारणा करायची आहे ते हे पण तुम्ही कधी सांगत नाही आहे. हा, जे काय काय सबस्क्रायबर आहेत ते सांगतात की हे छान झालं आहे वगैरे काय काय असतात. या शॉर्टला मला काहीतरी कमेंट आली की कारला आणि भेंडी सोबत खात नसतात, हे खरं आहे का खोटं आहे मला माहीत नाही. पण मी सगळ्यांना विचारते की भेंडी आणि कारले खरंच सोबत खाऊ नये का? जर का खायचं नाही त्याचं कारण पण तुम्ही मला कमेंट करून जरी सांगितलं तरी चालेल. पण मी नेहमीच मला भेंडी आणि कारलं नेहमीच खायला लागतं किंवा मी रोज पण खाऊ शकते. तोंडी लावण्यासाठी मी थोडंसंच चिरते, तेवढंच फ्राय करून सगळ्यांना 2-2 3-3 घास खाता येईल एवढंच आपल्याला करायचं आहे. साधारण एक कारलं चिरलं तर छानपैकी सगळ्यांसाठी चिप्स वगैरे जे कारल्याचे असतात ते छान लागतात टेस्टला पण चवीला पण. आम्ही नुसतं पण काय काय वेळेस खाल्लेले आहेत आणि खरंच खूप छान लागतात ते. त्यानंतर म्हटलं भाकरीचं पण करूया म्हणून भाकरीसाठी पीठ चाळून घ्यायचं काम चालू आहे इथे. तुम्हाला कोणत्या टाईपची भाकरी खायला आवडते हे पण मंडळी कमेंट करून नक्की सांगा. आणि शिरा पण बघा आपला मस्त असा छान तयार झालेला आहे. सुगंध सगळ्या घरामध्ये चांगला पसरलेला आहे. इतका छान पायनॅपल फ्लेवरचा शिरा सगळ्यांसाठी माझा फेवरेट आहे आणि सगळ्यांना मी केलेला शिरा खूपच आवडतो आणि म्हणून थोडासाच केलेला आहे. आणि भेंडी पण छान अशी भाजून घेतलेली आहे. भाकरीचं पण बऱ्यापैकी काम तयार चालू झालेलं आहे. इथे भाकरी थापायचं की भाजायचं. आणि कारल्याचे चिप्स बघा खूप छानपैकी चांगले तळून काढलेले आहेत मी साईडला. जेव्हा मी म्हणते की आज भाकरीचे व्हिडिओ टाकायचा त्या दिवशीच बघा बरोबर भाकरी थोडीशी काय होईना पण चांगली फुगत नाही काही नाही असं होतं. पण काय काय वेळेस भाकरी फुगते सुद्धा आणि खरंच खूप छान होते. आणि आमच्या सोलापूर साईडला थोडी कठीण भाकरी लागते, असे मऊ भाकरी केली की चिखलागत भाकरी केल्यात असं म्हणतात. आणि कारल्याचे चिप्स पण बऱ्यापैकी चांगले तळलेले आहेत, खरपूस भाजले आहेत. त्याशिवाय कारल्याच्या चिप्सला चव चांगली येत नाही आहे. आणि ही रेसिपी मी अशीच खूप वर्षापूर्वी ऑनलाईन बघितली होती आणि तेव्हापासून मी रेसिपी ट्राय करते. खरंच खूप छान ही रेसिपी आहे. ज्यांनी कुणी बनवलेली आहे मला आता आठवत नाही कुणी टाकली होती नवीन असतानाच यूट्यूबला.
आणि भाकरी पण बघा माझ्या बऱ्यापैकी तयार झालेल्या आहेत सगळ्या आता. आणि हा स्वयंपाक माझा अगदी अर्धा तासाच्या आतमध्ये झालेला आहे, भाकरी आणि भाजी. आज भात काही जास्त केला नाही आहे. आणि बघा ताट पण तयार करायचं लगेच चालू केलेलं आहे. छान अशा भाकरी दोन मोडून घेतलेल्या आहेत, सोबत कांदा पण ठेवलेला आहे तोंडी लावण्यासाठी, थोडेसे कारल्याचे चिप्स पण तोंडी लावण्यासाठी घेतलेले आहेत. थोडीशी भेंडी आहे, नुसती भेंडी फ्राय केली जाते, यामध्ये लसूण वगैरे मी काही घातलेलं नाही, जिरा, नुसती भेंडी तेलामध्ये फ्राय करून नमक टाकलेलं आहे. आणि जास्त करून अशाच भाज्या जर केल्या ना नमक फक्त मिठातल्या तरी खूप छान चव लागते. आणि इथे बघा आणि गवारीची आमटीसुद्धा खूप मस्त झालेली आहे. थोडीशी आमटी घेतलेली आहे गवारीची, अशा पद्धतीने ताट तयार केलेलं आहे. आणि एका वाटीमध्ये थोडासा शिरा आणि सोबत थोडंसं लिंबाचं लोणचं. लिंबाच्या लोणच्यानं आपलं पोट वगैरे साफ व्हायला खूप मदत होते आणि संध्याकाळी झोप पण खूप छान लागते. सो थोडंसं लिंबाची एक फोड घेतलेली आहे लोणच्याची आणि अशा पद्धतीनं ताट तयार केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मंडळी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जरूर बघा.